गौरीपूजेच्या पद्धती स्थळपरत्वे बदलतात. काही कुटुंबात गौरींचे मुखवटे वापरले जातात, तर काही जण खडे आणून त्यांची पूजा करतात. मडक्यांच्या उतरंडी, धान्यांचे ढीग किंवा सूप यावर मुखवटे ठेवून साडी चोळी नेसवतात. तेरड्याची रोपेही गौर मानून त्यांची पूजा केली जाते. आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील गणेशगुळे या गावात. या गावात समुद्रावर मिळणाऱ्या खड्यांची गौर म्हणून पूजा केली जाते. समुद्रकिनारी मिळणाऱ्या या खड्यांचे वैशिष्ट्य सांगत आहेत याच गावातील ग्रामस्थ श्रीयुत भगवान तोडणकर. ऐकूया त्यांच्याच तोंडून ह्या खड्यांचे महात्म्य.
मी गणेश गुळ्यातून बोलतोय. त्या आमच्या गावात वैशिष्ट्य, गौरीचं आगमन होते त्या दिवशी या समुद्रावर खडेच खडे दिसतात आणि ते आम्ही देव म्हणून आणून पुजतो घरी, माता गौरी देवी. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही विसर्जन करतो. हे बघा, इतर दिवशी आमच्याकडे ते कुंडलीवर काहीच नसते, नुसतीच फुलं. ते आता त्या दर्यात दिसतात. हे बघा, दिसायला ना भरपूरच आहे. त्या दिवशी नसतात, फक्त आजच्याच दिवशी आगमन असते त्याच दिवशी दिसतात. ही देवा मातेची कृपा आहे आमच्यावर.